करण्या, पक्की भांगार आयडिया होती तुझी.
ओ आता
अरे जीव निघला पार इकडे पाणी वाहू वाहू. समस्त ग्रामस्थांनो, आज तुम्हाला एक बातमी सांगताना मला अतिशय आनंद होत आहे. आपल्या गावचे सरपंच राजीनामा देऊन पळाले आहेत. हा त्यांचा राजीनामा.
काय सरपंचांनी का राजीनामा दिला?
आता राजीनामा का दिला हे अद्याप आम्हाला काही कळलं नाही, पण कदाचित गावची एकंदरीत सर्व परिस्थिती त्यांच्या विरोधात जात आहे हे बघूनच त्यांनी राजीनामा दिलेला असावा असं आम्हाला तरी वाटतं. तरी काळजी करण्याचं आणि घाबरण्याचं काहीच कारण नाही. सरपंच जरी नसले तरी गावचा सर्व कारभार आम्ही आमच्या हातामध्ये घेतलेला आहे. तुम्हाला काही अडी अडचणी समस्या असतील तर तुम्ही आम्हाला येऊन सांगा, आम्ही नक्कीच सोडू.
गोळ्या सरपंच, कन्या उपसरपंच यांचा.
घोषणा कशाला देतो, चल आपला.
सरपंच, सरपंच, उपसरपंच, थांबा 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 थांबा.
काय रे,
माझी एक समस्या आहे.
काय समस्या आहे तुझी?
माझं लग्न होत नाही.
अरे मग आता काय आम्ही लग्न करावं का तुझ्यासोबत? हा तुझा खाजगी प्रश्न आहे, तू सोडवायचा असतो, आम्हाला कुठे सांगतोय?
ओ गुरुदादा, अहो, लोकांची पण अशी नाराज ना करू, नाही लोक आपल्या विरोधात जातील.
अरे मग याला कुठून पोरगी शोधायची आपण?
ओ, थांबा, मी काहीतरी डोकं लावितो.
म्हटलं
अरे बांड्या, अरे काय तू इथे केस वाढल्या, दाढी वाढल्यात, आंघोळ बिंघोळ केली का नाही? जा आंघोळ बिंघोळ करते, दाढी बिडी करू दे, संध्याकाळी जाऊ पोरगी बघा, नवी कपडे घालून ये जा.
पण कुठे जायचं आपल्याला?
पोरगी बघा जाऊ ना संध्याकाळी तुला.
जायचं का?
हा.
आता आलो मी, थांबा हा.
हा.
येतो हा, सरपंच.
हा.
हा ये ये
येतो हा.
हा चाल चल आपलं.
हा ये. अरे करण्या, संध्याकाळी कुठून पोरगी दाखवणार त्याला?
हा. अहो, राजकीय लोकांना नुसते आश्वासन द्यायची, ते संध्याकाळी आला तर उद्या जाऊ आणि उद्या आला तर परवा जाऊ असं म्हणायचं आणि द्यायचं त्याला हाकलून.
म्हणजे नुसती टोला टोलवी करीत राहायची.
हा मग
हा हा आयडिया भारी बर का.
चला मग.
चल.
ओ सरपंच, उपसरपंच,
ए, काय ग म्हणजे
या इकडं. अहो तुमचं काही गावात लक्ष आहे का नाही?
काय झालं?
अहो 2 दिवस झालं नळाला पाणी आहे नाही, घरात पाण्याचा थेंब नाही, प्यायला पाणी नाही, आंघोळीला पाणी नाही, काहीतरी करा गड्या.
हायला करणे, हिची मेन समस्या राव सोडवायला लागल. हे बघ, पाणी नसल्यावर सरपंच टँकर मागवायचे, पण आता आपल्याकडे तर एवढे पैसे पण नाहीयेत. मग आता काय करायचं आपण?
हिची फक्त पाण्याची समस्या आहे ना, तुम्ही चला माझ्याकडे गाडी आहे.
हा चल चल.
सोडवताना.
हा सोडितो.
करण्या, पक्की भांगार आयडिया होती तुझी.
ओ आता
अरे जीव निघला पार इकडे पाणी वाहू वाहू.
आता मला माहिती आहे का ती, मला वाटलं दोन्ही भांडा असतात तिथं.
अरे अख्खा हौद भरून घेतला ना आपल्याकडून तिने. अयो ए म्हणजे अग उतरू तरी लाग.
आले आले आले. हा.
अयो भरला का तुझा हौद भरला?
हे काय एवढं दोन टाकलं की झालं, भरलाच मग.
अयो अग जीव निघला ग, पाणी शेंदू शेंदू वज आणू आणू एवढं. अयो लय पाय दुखायला लागले.
ते येरीच्या टोकावून पाणी आणायचे काय सोपं आहे का, जवळ आहे का? जरा पाणी जपून वापर जरा.
हा ना.
अरे जपूनच वापरते पाणी. हे बघ, घरात प्रत्येक कामासाठी पाणी लागतंय, पाण्याशिवाय कुठलंच काम होत नाही. अरे
माहिती आहे पण तू एकटीच बाई आणि अख्खा एवढा बॅनर पाणी अशी ती.
मग
बर बर, आता जपून पाणी वापरते.
बरं सुटली ना तुझी समस्या?
हा, ही समस्या सुटली, पण अजून एक समस्या होती माझी.
आता काही नाही, एका माणसाची एका दिवसात एकच समस्या सोडवणार. आता बाकीच्यांच्या सोडू दे ना जरा.
बर बर चालतंय, धन्यवाद बर का सरपंच उपसरपंच, तुम्ही पाणी आणून दिलं मला.
हा बरोबर बरोबर ठीक.
पाणी जपून वापर फक्त.
हा अयो.
हा हा, जपून वापरते आता.
क्या पाणी गेलं कामातच.
आता एवढं पाणी भरून दिलंय ना तिला, तिने फक्त 2 दिवस पाणी पाणी करून वरडू दे, तिला आहे ना तिच्याच हौदात बुडून मारतो बघ. त्यामध्ये अरे पहिलं तर तुला तिच्या हौदात बुडून मारलं पाहिजे रे, कारण आयडिया तू दिलती ना.
अवघड जरा नका तापू, जाऊ द्या. अहो, आता सरपंच आपण, जनतेची सेवाच करावं लागणार आपल्याला.
चल जनतेची सेवा.
गडीभर बसा, लय दमलोय पाणी मावळे.
अयो
ओ सरपंच उपसरपंच बसले काय, उठा.
ए अरे ए
अरे दमलोय आम्ही आणि तू खुशाला आम्हाला उठीत आहे.
माझी समस्या ऐका, लय मोठी समस्या आहे माझी. रात्रीची झोप लागत नाही राव मला.
अरे मग आता तुला काय आम्ही थापटून झोपू घालू का, का अंगाई म्हणू?
हाड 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 काय.
मग अंगाय नका म्हणू. ती वैष्णवी नाही का वैष्णवी, तिने नंबर बदलला ना आणि रात्रीची चॅटिंग केल्याशिवाय मला झोपच लागत नाही.
हा अरे ते आपल्या करण्याची सेटिंग चालू आहे तिथं, तू कशाला डोकं लावतो? अरे
ती वैष्णवी नाही, करण्याची वैष्णवी वेगळी, माझी वैष्णवी वेगळी, दोन वेगवेगळ्या आहेत त्या.
मग
तुम्ही नंबर आणून द्या मला पहिला.
आईला करणे आता उपसरपंचानी सरपंचानी हे काम करायचे का?
अहो गुरुदादा करावाच लागत, त्याला विश्वास नाही बसला आपल्यावर, राजीनामा मागते ना आपला. एक काम करा, नाही तर आपला सरपंचाचा राजीनामा जाईल.
अरे आपलं सरपंचकीच पद जाईन रे,
हा ते करा काहीतरी.
करावंच लागेल का?
मग
मग करायलाच लागेल, मतदार राजा असतो, तुम्हाला कळत का नाही काय? तेवढा नंबर आणून द्या मला.
चला लवकर लवकर जाऊन घेऊन येऊ.
चल बाबा चल आता.
आलंच घेऊन.
हा घेऊन या, घेऊन या.
हा, चला लवकर.
हा लवकर आणा बरं.
आयो करण्या, तरी तुला नको नको म्हणत होतो रे. तिच्या बापाने बघितलं ना नंबर घ्यातानी लय मारलं रे, फार कंबर सुसूस तर मारलं. अयो अयो
अहो मी पण मार खाल्लाय ना.
अरे पण आयडिया बी तुझीच होती ना. तू काय म्हणला लोकांचे काम करावं लागते, नाही तर आपला राजीनामा घेते लोक, आपलं सरपंचकीच पद जाईल. अयो लय आणलं.
जनतेची काम करणं आपलं काम आहे, सरपंच झाले आपण.
अरे अरे पण एवढं मार खाऊस तर पार.
जाऊ द्या ना, आता दोघांनी मार खाल्लाय.
अयो
गुरुदादा ते सरपंच गावात आले.
ओ सरपंच, तुम्ही कशाला आले गावात?
कार गोळ्या?
जा बरं तुम्ही गावाच्या बाहेर जावं बरं पटकन. अहो आता गावाचा कारभार आम्ही घेतलाय हातात, आम्ही सांभाळणार आहे सगळं गाव. तुम्ही जा बरं पळा.
अरे पण तुम्ही काय गावाचा कारभार हातात घेतलाय मी असताना?
अहो, आता आम्ही सरपंच आहे ना, तुम्ही राजीनामा दिला म्हणल्यावर आम्हीच कारभार बघणार ना सगळा.
अरे मी कधी राजीनामा दिलाय?
अहो हे बघा ना राव, तुमचा राजीनामा आहे ना खिशात घेऊन येतोय. तुमच्या घरी गेलो सकाळी तर तिथं तुमचा हा राजीनामा भेटला.
बघू.
अयो हो अयो, मार खाल्ल्यामुळे काय सुधारणार नाही.
लय दुखात आहे.
ए गोळ्या, अरे ह्यो राजीनामा आहे ना माझा मागचा पंचवार्षिकचा कार्यकाळ पूर्ण झाला का तवा दिलेला आहे, आणि ही त्याची झेरॉक्स आहे.
हा हा हा.
हे बघ तारीख बघ, 4 वर्षापूर्वीची.
अयो म्हणजे ह्या वर्षीचा नाही होय.
नाही.
अगं, I, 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 I. करण्या म्हणजे एवढं काम केले, मार खाल्ला.
लय वाटलं अयो
अयो अयो, काय फायदा नाही झाला रे.
अयो. अहो golu dada, पण त्याची तारीख तर बघून आणायची ना.
अरे मी काय आपलं फक्त जे होतं ते वाचलं ना. अयो
अयो.
अरे पण तुम्ही एवढं असा मार का खाल्लाय? काय उद्योग केला तुम्ही नेमका?
अयो.
फार डोळे सुजले तुमचे.
सरपंच, सरपंच हात हात द्या.
अयो.
अयो सरपंच,
लय मार खाल्ला.
हा.
तुम्हाला सांगतो, जेवढं मार खाऊन दुखलं नाही तेवढं आता तुमचे शब्द ऐकून दुखलं. अयो आणि आता तुम्हाला काय सांगायचं सरपंच, आम्ही आहे ना काय उद्योग केलाय आणि आम्हाला कुणी मारलंय हे प्रेक्षकांनी आहे ना सगळं बघितलंय.
लय लागले.
तुम्ही आपलं जावा.
जाऊ द्या.
तुम्ही नेमका आहे ना काहीतरी उद्योग केला असेल
अयो
अयो, जाऊ द्या होते.
म्हणूनच मार खाल्ला एवढा.
अयो अयो, चला इकडे.
काही उद्योग करताय बा तुम्ही.
अयो.
अ उपसरपंच, उपसरपंच, अ उपसरपंच, इकडे माग माग. अहो कवर झालं तुम्हाला आवाज देतोय हा?
अयो
हा, अयो.
मी गेलो होतो सलूनच्या दुकानात कटिंग करायला, पण ती सलूनचं दुकान बंद होतं म्हणून घरी जाऊन अशी फ्रेश मध्ये आंघोळ करून आलोय. आता जमतंय का पोरगी बघायला जायला?
हा.
कधी जायचे पोरगी बघाय?
करण्या, तू 2 मिनिटं थांब फक्त. आज दिवसभर आहे ना लय मार खाल्लाय, मला आहे ना कोणावर तरी याचा वाचपा काढू दे.
अरे आपण चल ना पोरगी बघाय.
तू याला वाकव पहिलं, वाकव तू याला,
हा चला पोरगी बघाय.
वाकव. अयो
अहो दादा, तुम्ही कुठं पडताय? उठा लवकर, मारा याला.
अरे त्याची लात लागली मला, तू मुंडका दाबतोवर त्याच.
कोण आहे रे? आयला, कोणी दरवाजा बाजूला? कुत्र बित्र कोणी असेल काय माहिती.
आईला वार. कोण आहे रे? अरे काय कुणाला पटकी बिटकी उठली का काय रे कुणाला? एवढ्या जोरात दरवाजा वाजित असतात का? चौकट पार हलायला लागली ना, तर दरवाजा मोडायचा विचार आहे काय तुमचा? आईला वार.
ए गो दादा, लय मजा येते दार वाजवायला.
अरे तू असं फक्त माझ्यासोबत राहत जा, लय मजा येणार आपल्याला.
चला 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 चला.
बंड्या,
सापडली सापडली.
ए अरे बंड्या काय चाललंय?
कोण
काय करायलास? पागल बिगल झालास काय?
म्हणजे कोपासून असले धंदे करायला लागलीस का तू?
कसले धंदे?
हे लोकांचे दरवाजे वाजून पळवायचे,
मी कुठं कोणाच दरवाजा वाजवलाय तो?
माझा दरवाजा वाजून पळालीस तू.
ए बाबा, मी नाही वाजवलं तुझा दरवाजा.
मग
तुला काय कळतं का माणसं बिनसं कोण आले काय आले? कुशाल ते डोक्यात घातलंस माझ्या.
अगं
मी इथं कशासाठी आले होते ते माहितीये का तुला?
कशाला आली तीच?
अरे ते पंप फवारायचा होता म्हणलं येतोस का, तर विचारायला आले मी तुला.
पंप फवारायचे होते.
हा 2.
किती पंप आहेत? दोन आहेत होय. फवारतो की मी.
चालतंय, ये मग घरी, औषध ते काढून ठेवले.
हा फक्त मी भाकर खाऊन येतो.
बर बर, आवर लवकर आणि ये. काय कोण वाजवत होतो तुझा दरवाजा?
हा येतो येतो. हा ओ काय माहिती म्हणजे कोण वाजत होतो, इतकं जोरात वाजविलं ना माझी काय माझी पार चौकट हालायला लागली. हे बघ हे बघ, पार चौकट हालायला लागली.
अयो खरंच हालायली की. अय नको लय हालू पडवण.
हाय का? आपण इतक्या जोरात वाजत असते तू.
बर बर चालतंय, बघू त्याचं काहीतरी, पण तू ये लवकर काय.
हा येतो, भाकर खाऊन येतो मी.
हा.
बसून घ्यावं लागेल आता, काहीतरी करावं लागेल ह्याच.
गुरु दादा लय वाढू झालाय, कुणीच बाहेर येईना.
हा हा ना राव, हे करणे, चल बरं परत जाऊन बघू आपण.
हा. चला चला हळूहळू.
ए करण्या, अरे याला तर टाळ आहे याला,
हा त्याच्या आईला
कस काय कोण बाहेर येईन मग वाजवल्यावर?
उगाच वाजीत बसलो इथं.
हा ना राव, चल दुसरीकडे जाऊ.
चला.
ए तुषार, तुषार इकडे एक मिनिट, जरा सावध बिवध राहा जरा.
काय काय का
अरे दरवाजे वाजून पळणारे आले तर.
काय सांगतो?
हो ना,
कोण काय दरवाजा वाजवून पळन?
तुला काय सांगतोय मी, अरे माझ्या घराची चौकट पार हलविली त्यांनी, पार हलायला लागली अशी चौकट.
काय
इतक्या जोरात दरवाजा वाजवलाय माझा.
हायला काय सांगतो?
सावध राहा जरा.
थांब थांब थांब, मी जरा आहे ना घरी जाऊन लक्ष ठेवतो जरा.
मग ठेव ना, बघ बघ जा लवकर.
एकतर कुलूप लावून नाही आलेलो मी. हा
हा पळ. आईला पण ते फक्त.
चायला कोण माझा दरवाजा वाजवतोय ना तेच बघतो आता मी. पहिलं पाणी पिऊन येतो एकदा.
आयला पाणी प्यायला गेल्यावर दरवाजा वाजवून पाहता वैर, चिटिंग करता का माझ्या बरोबर स्कॅम करता वैर?
अगं हो बाई, झालं ना तो आता 2-3 वेळा कळलं मला ते. हा ठीक आहे, ठेव फोन.
ओ सरपंच, तुम्हाला काय गावातल्या खबरा बिबरा आहे का नाही?
कर तुषार, काय झालं?
अहो, गावात ती दरवाजा वाजवणारी टोळी दाखल झाली, तुम्हाला काय माहिती आहे का नाही?
अरे माझा दरवाजा 2-4 वेळा वाजून कोणतरी पळाला. ह्या आत्ताच बाई साहेबाचा फोन होता मला, तेच सांगत होती. याचा शोध आहे ना मी घेणार आहे. मी ना आता काय करतो माहिती आहे का, CCTV कॅमेरेच बसवतो बांगल्याच्या पुढं.
आपण तुम्ही CCTV बसावसा ना, आम्ही काय करायचं?
ए मी आहे ना, आपण काय करू माहिती आहे का, जर लयच मोठा जर काय होणार असेल ना तर मी सगळ्या गावामध्ये प्रत्येकाच्या घरी CCTV कॅमेरे बसवतो. काय काळजी करू नको तू.
इथं गावातला सरपंच सुरक्षित नाही, आमच्या सारख्यांनी काय करावं बुवा?
अरे सरपंचा विश्वास आहे ना तुझा, याचा शोध नाही मग आहे ना तुझ्या घरापुढे आहे ना CCTVच नाही बसवणार मी.
नाही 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 सरपंच, आहे आहे भरोसा आहे.
अरे याचा शोध लावतो मी बरोबर.
लावा तेवढा दरवाजा तुटा आलाय पार.
हा
यार कोण वाजवते दरवाजा एवढा जोर जोरात? वैतागच आहे.
ए golu dada, लय मजा येते मंदीचा पत्र्याचा दरवाजा वाजवायला.
हा. हा.
अजून एकदा वाजू चला ना.
ए नको ना आता.
अहो चला हो, लय मजा येते.
करण्या आता नको.
नको नको, एकदा एकदा माझ्यासाठी पण golu dada, माझ्यासाठी चला लवकर.
बर बर चालते चल.
ए, ए, अयो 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 अयो
अयो
काय रे?
अयो
हा? माझी पार
ए, नको ना.
अयो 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 मारू नको.
चौकट, माझी पार चौकट खाली घराची, हा?
बांड्या, ए हळू, ए हळू
अयो
मार मार मार.
बांड्या, हळू हळू.
अयो.
सरपंच, पार माझ्या घरात चौकट हलविली ना त्यांनी.
आता काय टेन्शन नाही ना मांदा.
हा,
बरं झालं तू वेळेवर फोन केला, आम्ही इथंच होतो.
अहो त्यांनी माझा दरवाजा वाजवला की मी लगेच फोन केला तुम्हाला.
हा मग तेच ना, आता काय आपल्या गावात कोणाचा दरवाजा कोणी वाजवणार नाही. चल येऊ का?
हो चालतंय.
ते म्हणलं मध्ये तुझे ते पंप फवारायचे होते ना, कुठे पंप?
हा हे इकडे सपरात ठेवलं, चल देते तुला.
golu dada, सरपंचाने भांड्याने लय बाहेर तुडवले लागा,
हा ना तरी करण्या तुला म्हणत होतो नको नको, पण तू काय ऐकलं नाही. तू मला मंदीचा पत्र्याचा दरवाजा वाजवायला लय मजा येते. आता बघितलं ना तिघांनी मिळून आपल्याला किती वाजवलं ते.
लय वाजवलं.
अयो अजिबात नाही रे.
परत कुणाची दार नाही वाजवायची. चला घरी जाऊन बात खाऊ.
अयो
आयला गोळ्या, आज कस काय एकटाच करण्या कुठे गेलाय?
काय रे? येतोय ना.
यायलाय होय.
हा.
आईला गोळ्या, आता मस्त पाऊस बीस पडून गेलाय ना, अशा वातावरणात आहे ना असं गरमागरम मस्त वडापाव खायला लय मजा येते, माहिती का तुला?
हम्म. होय.
हा, लय वडापाव खाऊ वाटायला लागलेत मला,
खा की मग, तुला कोणी अडवलंय तेव्हा?
पण पैसे नाहीत ना माझ्याकडे, देतो का?
आयला बांड्या, तुझं हे असं असते साधा ना कदा भुरट्यागत असते राव तुझं. पैसे देतो का लगेच?
आता नाहीत म्हणून म्हणलं तुला.
बर चल, अशा वातावरणात आहे ना मला बी जरा असं भूक लागल्यासारखं झालंय, खाऊ वाटलंय जरा.
हम्म हा
एक काम कर, हे घे 100 रुपये.
कि 10 वडापाव आणायचे सरते का आपल्याला 10?
10 नाही, 10 वडापाव नाही आणायचे, ऐकून घे ना मी सांगतोय ते.
हा मग ते
3 वडापाव आण. हा, आणि राहिलेले पैसे मागे घेऊन ये.
म्हणजे 2 मला आणि एक तुला ना?
नाही नाही, एक तुला, एक मला आणि एक करण्याला.
हा आपण करण्यात नाही ना इथं येणार आहे का?
करण्या येतोय ना. हा.
आईला वर मस्त गरमागरम आणतो वडापाव एकदम भारी.
हा, आणि ते मिरच्या बिरच्या व्यवस्थित आण.
ए मस्त कोल्हापुरी लवंगी आणतो, काय टेन्शन नाही.
हा चाल. हा हा, लवकर ये रे.
हा हो
बंड्या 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 थांब. काय रे, कुठे गेलता?
नाही गेलतो आपलं असंच गावात.
गावात?
हा याच्यात वडापाव आहेत, वडापाव.
कशाला आणि त्यात काय? वडापाव?
हा
बंड्या कसं रे तुला सगळं माझ्या मनातलं कळतं?
आता तुझ्या मनातलं मलाच कळणार ना, का गावातल्या दुसऱ्या कुणाला कळणार आहे? हा ए काय होतं तुझ्या मनात?
हा ते पण आहे म्हणा. मला ना सकाळपासून बघ वडापाव खाऊ वाटत होते, म्हणून म्हणलं आता गावात जाऊन मस्तपैकी वडापाव घेऊन या आणि खावा.
हो हो
तेवढ्यात तू घेऊन आला, माझ्यासाठीच आणले ना ते वडापाव.
आता तुझ्यासाठी
बघू बंड्या किती चांगला आहे तू, thank you.
अगं तुझ्या अगं पण काय मन आईला तुझ्यासाठी नव्हते आईला. आता गोळ्याने तर वडापाव आणायला लावले होते, आता गोळ्याला काय सांगू राव, आणि हिनं तो वडापाव आता हे चिकून घेणं मी बरं वाटत नाही. आईला चल गोळ्याला काहीतरी सांगावं लागेल.
हात जाऊन नाही खात, इथं मस्तपैकी झाडाखाली बसून खाते वडापाव. वडापाव
आ एक एक ती एक एक ती एक एक ती काय वाढ बघा ती.
मग काय गावाला बोलू का अख्ख्या? काय
आईला हातात एक इथं दोन. चल
ए, सरक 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 बाजूला.
अरे दे की एक वडापाव.
अजिबात नसेल मी नाही म्हणलं ना,
अगं दे, अगं दे ना.
सरक बाजूला. बंडाने स्पेशल माझ्यासाठी आणलेत वडापाव, तुला का देऊ मी?
अरे एक वडापाव दिला काय तू बारीक होशील का?
नाही देणार मी तुला वडापाव.
अगं दे ग.
अरे तुला नाही म्हणलं ना करण्यासारखं बाजूला. हा नाही देणार मी, नाही देणार नाही.
तुला द्यायचे का नाही? तुला द्यायचे का नाही? तुला द्यायचे का नाही? दे, तुला पचणारच नाही का?
ते माझं मी बघ.
एक वडापाव दिला नाही ना मला, दिला असतं तर काय बारीक बापाची झाली असती का? तिला पण दाखवतो आता मी. आता तिच्या नाकावर टिचून वडापावची गाडी नाही टाकली ना बघ, दुकानात टाकतो आता, सुट्टी देत नसतो मी. ओ सरपंच, मला वडापावचं दुकान टाकायचे आता आता, चला तुम्ही लवकर.
काय करण? वडापावचं दुकान टाकायचे?
हा वडापाव दुकान टाकायचे.
तू गोळ्याकडे गेलता का?
अहो नाही हो, मला वडापावचं दुकान टाकायचे, चला तुम्ही टाकून द्या मला.
अरे मग हे मध्येच काय तो वडापावच्या दुकानाचं खोळ निघले?
अहो ती म्हणली तीन तीन वडापाव अजून एक वडापाव नाही दिला मला.
हा.
वडापाव दुकान टाकायचे मला, वडापाव नाही दिला तिने मला ना, तिच्या नाकावर टिचून मी दुकान टाकीत असतोय आणि तिला पण टाकीत असतोय. मग बघ म्हणून वडापाव दुकान टाकले.
अच्छा, कळलं मला आता. तुला वडापाव खायची इच्छा झाली ना, एक काम कर, हे 100 रुपये घे आणि वडापाव खाऊन ये जा.
नको मला पाहिजे, मला वडापाव दुकान टाकायचे, चला तुम्ही लवकर वडापाव दुकान टाकून द्या मला.
अरे करण, 1 लिटर दुधासाठी काय अख्खी म्हैस विकत घ्यायची का? सांग बरं मला तू.
तुम्ही मला टाकून द्या का नाही सांगा, नाही तर मी आता जाता इथं घरी जातो. मला वडापाव दुकान पाहिजे म्हणजे पाहिजे, तुम्ही द्या टाकून, चला मला वडापाव दुकान टाकून द्या.
अरे पण मला तू सांग, वडापावचं दुकान टाकलं त्याच्या मागे लय मेहनत आहे, त्याला माणसं लागत यात.
अहो आज दिले मेहनत मी आपला करीन, पण मला वडापाव दुकान पाहिजे म्हणजे पाहिजे, आजच्यात पाहिजे मला, पाहिजे वडापाव दुकान पाहिजे.
अरे करण बाळा,
तुम्ही ते नका टाकू, मला वडापाव दुकान टाकून द्या ना का नाही.
अरे वडापावचं दुकान टाकल्यानंतर आपल्या घरची कामं कोण करायची?
अहो ते करतो मी, करतो मी, मला वडापावचं दुकान पाहिजे पाहिजे पाहिजे, मला वडापावचं दुकान.
गुरा या बघ, तुला मी 100 रुपये देतो वडापाव खाण्यासाठी.
मला नको तुमचं पैसे,
ए मी काय तुला वडापावचं दुकान टाकून देत नसतोय.
नका टाकून देऊ, माझ्याकडे पोर आहे, मी त्यांच्याकडे बघतो. गो दादा उठा आता आता उठा, चला लवकर, आपल्याला वडापावचं दुकान टाकायचे, तुम्ही चला लवकर,
ए ए अरे अरे काय अरे अरे थांब, थांब, अरे काय काय झालं काय?
वडापाव दुकान टाकायचे, चला लवकर आपल्याला.
का पेटला एवढा? काय झालंय डायरेक्ट दुकान?
अहो ती मंदी तीन तीन वडापाव तिच्या असून एक खाती दोन खाली होत, तिला म्हणलं एक वडापाव दे, तीन दिला नाही मला वडापाव.
हा.
चला आता जाता आपल्याला दुकान टाकायचे, उठा तुम्ही.
अरे शांत शांत हो तू, ऐक.
अहो काय शांत हो, तिला एक वडापाव द्यायचा नाही आला मला.
अरे मी सांगतोय काय ते तर ऐकून घेशील.
हा बोला.
अरे मी बंड्याला वडापाव आणायला पाठवलं होतं, त्याला पैसे पण दिले ते.
हा
ते म्हणला अरे त्याच्याकडून पैसे पडले त्यामुळे नाही आणले, तुझ्या वाट्याचं पण आणायला लावला होता.
हा. हा.
अहो गोळ दादा, या बंड्याने त्या मंदिर आणून दिले, ती मंदी मला म्हणत होती.
होय रे बंड्या, म्हणजे आमच्याकडून पैसे घेतले माझ्याकडून आणि ते मंदीला वडापाव आणून दिले का माझ्या पैशाचे?
नाही नाही म्हणते खोटं बोलत ये.
मंदी कस काय खोटं बोलेल? हा?
नाही
आणि ते करण्या सांगतो ते काय खोटं आहे का?
कर नाही खोटं बोलत असं.
अ माझ्या आयुष्यात नाही ना, चला तुम्ही त्या मंदी.
तू तू कस थांब. तू कस काय नेऊन दिले त्या मंदीला वडापाव आमचे? हा होय?
नाही मी नाही नेऊन दिले.
मग हे कस काय सांगतय ते?
गोळ दादा मला वडापाव खायचे नाही तर दुकान तरी टाकायचं, चला लवकर आपल्याला.
बंड्या खरं खरं सांगा, खरं सांग काय झालं ते खरं सांग, नाही तर मी तुला त्या मंदीकडे घेऊन जाईन.
नाही मग तिकडे घेऊ नको ते आता नाही नाही सांगतो
नाही जायचंच मंदी, मंदीने मला वडापाव नाही दिला, जायचं आपण तिच्या आता.
सांगतो ना मी, सांगतो ना, गप ना जरा. हा काय माहिती का, मी वडापाव घेऊन येलो होतो तर मंदी आली, माझ्या हातातून वडापाव घेतली तिनं.
सांग. हा.
आता तिने वडापाव घेतले, मग आता तिला नाही म्हणता येत नाही ना. आता म्हणलं जाऊ दे वडापाव खा, म्हणलं जाऊ दे.
golu dada अशी शक्कल लाडवायची तरी आपलाच वडापाव आपल्याला नाही दिलं. चला आता तिच्या संग मांडायला चला.
अगं, कशाला उगाच तिच्याकडे सांगितलं ना आता खाऊ द्या ना.
चल चल तू.
तू नाही नाही तिने एक वडापाव नाही दिला मला.
अरे पण खाऊ द्या ना तिला.
चला चला बघा इथं बसलीत.
अरे काय रे या माझ्या वडापावची अवस्था कारण बघ रे त्या पिशवीत किती वडापाव आहेत
ओ golu dada, अहो एकच वडापाव राहिलाय,
आणि एक हातात आहे बघ.
एकला चाकला सगळा हक्का.
माझे वडापाव खाणारच मी.
हा, काय ते वडापाव पैसे golu dada, वडापाव golu dada आणि बुलटी कुठली खाते वडापाव.
ए, लय बोलू नको, त्या बंडाने दिलेत मला वडापाव.
आग
भांड्याने दिल्यात ते golu दादा आणायला लावल्यात.
तुझे वडापाव नाही ते त्याच्यावर काय नाव लिहिलंय का मंदीचे वडापाव म्हणून? त्या बांड्याला पैसे दिले होते आम्ही वडापाव आणायला.
म्हणजे तू आणायला लावलं.
हा
एक मिनिट थांब. बंड्या म्हणजे या गोळ्याचे वडापाव होते हे?
त्यांनीच पैसे दिले होते मला आणायला.
ऐकलं का?
अरे मग सांगायचं की तोंड उचकटायचं की तिथं त्या गोळ्याचे वडापाव आहेत म्हणून. मी हात तरी लावला असता का त्याला?
आता तू म्हणली होतीस ना की मला लय तुझ्या मनातलं कळतंय, मग मी म्हणून तुला काहीच म्हणलं नाही.
अरे बोलायचंच मग, मी निदान पैसे तरी दिले असते त्या वडापावचे. त्या बुरट्याचं खाल्लेलं पचणार आहे का मला?
अग अवदासा खाऊन मोकळी झाली ना आता, आता काय पचायचं राहिलंय?
राहू दे, तूच लोकांच्या टाळूवरचं लोणी खातो आणि तुझं मला पचणार आहे म्हणे.
हा
बरं तुझे पैसे ना ग मला. हे घे, हे घे.
दे लवकर आणि
30 रुपये
तीनच वडापाव होते 30 रुपये वाल्या.
तुझ्याकडचे दे पैसे.
याच्यावर पैसे होते मला.
अरे आपलेच मी दिलते ना त्याला पैसे वडापाव आणायला 100 रुपये, त्यातले पैसे.
आणि ते काय म्हणलं तुम्हाला पैसे हरवलेत.
मग खोटं बोललं ना ते.
चला एक वडापाव आहे आपण खाऊ.
ए पैसे दिले तुम्ही त्याच्या आणि इकडं
पळाय.
ए, जा तिकडे.
बुरट्या. आणि तू ना बंड्या तोंडच दाखवू नको मला, चल निघ इथनं.
आता वडापाव अरे.